MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बारामती शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मयत अविनाश उर्फ माऊली धनंजय लोंढे वय वर्षे 20 याचा खून करण्यात आला. फिर्यादी धनंजय प्रभाकर लोंढे वय वर्षे 43, धंदा चहाची हातगाडी, म्हसोबा मंदिर, मीरा रोड, राहणार मळद, जात हिंदू महार, शेंडे वस्ती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आरोपीचे नाव समीर इक्बाल शेख वय वर्षे 25, जात शून्य मुसलमान, धंदा चप्पल दुकान, राहणार देवळे पार्क सोसायटी, पहिला मजला, मळद रोड, बारामती, जिल्हा पुणे. दुसरा आरोपी प्रथमेश राजेंद्र दळवी वय वर्षे 20, जात न्हावी, धंदा ऑल मोट कंपनीत हेल्पर, राहणार जगतापमळा, खंडोबा नगर, ईदगाहजवळ, बारामती, जिल्हा पुणे. या दोघांनी दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास लेंडीपट्टी येथे वेताळबाबा मैदानाच्या मधोमध मयत अविनाश उर्फ माऊली धनंजय लोंढे यांनी त्यांना शिवीगाळ केल्याच्या कारणावरून दोघांनी दगडाने मारून ठेचून गंभीर जखमी करून खून केला असल्याची दोघांविरोधात तक्रार आहे. BNS 103 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. अंमलदार पोलीस हवालदार शेख, तपास अधिकारी माननीय सुदर्शन राठोड साहेब.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.